Buldhana जिल्ह्यात मेहकर येथे केंद्रीय राज्यमंत्री Prataprao Jadhav यांच्या हस्ते 300 कीर्तनकारांचा सन्मान करण्यात आला. लोककल्याणाचा संदेश देणाऱ्या संतांच्या शिकवणीचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या या कीर्तनकारांचा गौरव करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाला माजी आमदार संजय रायमुलकर यांच्यासह शेकडो कीर्तनकार व वारकरी संप्रदायाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV24 करिता शिवाजी मामनकर, Buldhana.
वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण जिल्ह्यातील जवळपास सर्व कीर्तनकारांचा एक सन्मान सोहळा, गौरव सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला होता आणि तो कार्यक्रम आपण या ठिकाणी बघत आहोत. खरं म्हणजे ही कीर्तनकार मंडळी यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, धर्माचा प्रचार, आपल्या संस्कृतीची जोपासना या सगळ्या गोष्टीसाठी ही मंडळी अहोरात्र गावोगावापर्यंत जाऊन धर्माचा आणि आपल्या हिंदू संस्कृतीचा प्रचार प्रसार ही मंडळी करतात. आणि खऱ्या अर्थानं या लोकांचं या समाजामधलं असलेलं योगदान हे आपण कुठल्याही याच्यामध्ये आपण त्याचं मूल्यमापन करू शकतो. अगदी निस्वार्थ भावनेनं ही मंडळी गावागावामध्ये जाऊन धर्माचा प्रचार प्रसार आणि संस्कृतीचा प्रचार प्रसार या ठिकाणी करत असतात. अगदी कधी पैदल, कधी काळी पिवळी असेल, कधी स्वतःचं वाहन असेल आणि या सगळ्या कुटुंबावर आपल्या एक प्रकारचं जे म्हण निघालेली की घरावर तुळशीपत्र ठेवून बाहेर निघालं जातं, तर ती या साधू संतांमुळेच मिळाली. कारण की या मंडळी आपल्या कुटुंबापेक्षा सर्व विश्व माझं एक कुटुंब आहे या भावनेनेही संत मंडळी समाजामध्ये काम करत असते. आणि म्हणून असं एक कल्पना आली की या संत मंडळीचा सुद्धा गौरव या ठिकाणी व्हावा म्हणून आमच्या सचिन जाधव मित्रमंडळानं हा सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं आणि आपण एक छोटासा या संत मंडळीचा, कीर्तनकार मंडळीचा आपण या ठिकाणी गौरव करतो.